नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आज आपण झटपट होणारी शेवभाजी बनवणार आहोत आणि तेवढीच टेस्टी पण लागते, झटपट होते तेवढीच टेस्टी पण आहे. नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने करून बघा. तर इथे मी तेल टाकून घेतलेले, तेल मस्त कडकडीत गरम होऊन द्यायचं. त्यानंतर आपल्याला एकदम बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. हा कांदा तुम्ही मिक्सरला पण थोडासा जाडसर वाटून घेऊ शकता. तर इथे मी एकदम बारीक असा चिरून घेतलेला आहे कांदा. तर आपण तेलामध्ये व्यवस्थित कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे, याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि मी घरी बनवलेली शेव आहे त्याचा मी शेव कांदा बनवत आहे. तर मी थोडं लाल म्हणजे तिखट शेवामध्ये टाकलेले, त्याच्यामुळे कमी तिखट टाकणार आहे मी. आणि इथे मी दोन टोमॅटो घेतलेले आहेत. आपल्याला आता कांदा टोमॅटो व्यवस्थित तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला फक्त या कांदा आणि टोमॅटोची ग्रेव्ही बनवायची आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो बारीक चिरला ना की मस्त अशी ग्रेव्ही तयार होते आणि खूप छान लागतो हा शेव कांदा. तर इथे बघा, मस्त असं मी स्मॅश करून घेत आहे कांदा आणि टोमॅटो. मीठ टाकलं की लगेच परतला जातो कांदा टोमॅटो. आता त्यानंतर आपल्याला तुमच्याकडे कोणताही घरगुती मसाला असेल तो टाकून घ्यायचा आहे. हळद टाकायची आहे, मीठ मी पहिलंच टाकून घेतलेलं आहे. तर इथे कांदा टोमॅटो आपला मस्त असा परतून घ्यायचा आहे आणि पाणी पहिलं थोडं टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला कांदा टोमॅटो मिक्स करून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला पाणी आणि पाणी एक साईडला आपल्याला गरम होण्यासाठी ठेवायचं आहे मैत्रिणींनो. तर इथे माझा जो घरगुती मसाला आहे तो टाकून घेतलेला आहे. मी थोडा टाकला कारण शेवामध्ये मी मसाला ऑलरेडी वापरलेला आहे, त्याच्यामुळे मी थोडा टाकून घेतलेला आहे. आणि इथे मी धनाजिरा पावडर पण टाकून घेतली त्याच्यामध्ये, छान लागतं धनाजिरा पावडरने पण. तर अगदी दोन ते तीन माणसं मस्त आरामशीर खाऊ शकतात. बघा, इथे मी पहिलं थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला कांदा टोमॅटो थोडासा उकळून द्यायचा आहे मैत्रिणींनो. एकदम पाणी नाही टाकायचं आणि पाणी गरम वापर क म्हणजे पाण्याचा गरम वापर करायचा आहे, पाणी गरम टाकायचं. तर इथे बघा, मी थोडं पाणी टाकून मिक्स करून घेतलेलं आहे कांदा टोमॅटो आपण जे मसाले टाकले ते. आणि त्यानंतर आपल्याला कोमट पाणी टाकायचं आहे आणि याला उकळी येऊन द्यायची आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये शेव टाकायची आहे. आणि तुम्ही जेव्हा जेवायला बसणार असाल अगोदर असं बनवून ठेवायचं आणि तुम्ही जेव्हा जेवायला बसणार आहात त्या त्यानंतर शेव टाकायची. बघा, इथे उकळी आलेली आहे आणि आता मी नंतर टाकणार आहे शेव, तुम्हाला दाखवते मी. तर कसा वाटला video like share subscribe, bye.